तर आज आम्ही वणीला चाललोय. घसलेंग.
बघा कशा हिरव्या हिरव्या झाल्या. आणि ही जी अजून तयार नाही झाली.
तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही वणीला चाललोय आणि वाजलेत 5:30. 4ला निघायचा होता पण बाया अजून जमल्या नाही, बस आले. या आमच्या आत्याशी बघा, ही आमची रोशनी आत्या, ही निलिमा आत्या, ही अलका नानी. तर चला भेटूया नंतर. आत्या पण आली आमची. घसलेंग.
चालूच नाही केलं ते.
तर गाईज वाजलेत 6:30 आणि आता आम्ही निघल्या. एकूण आम्ही 40 जणी आहोत. काय कोणचा काय ना कोणचा काय. आरती ताई आली. आरती ताईसाठी आम्ही धडगावला उतरलो नाही, थांबल्या.
पेट्रोल टाकायला आता थांबले आम्ही. आता किती वाजता आणि काय माहिती पोचायला.
बोल ना आता काय ब्लॉग बनव ब्लॉग.
हॅलो गाईज, आज गया गया जायचा.
हा
Time please, time please, time please, time.
time please blim please काही नसतं. बोल
मावशीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा,
ना सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
काय काय सरप्राईज. गाईज व्ह्यू बघा.
झोपाला आले बाई, झोपाला आले. 500 रुपये भरून झोपाला आले ना, घरी झोपत नाही. नाच जरा, उठ.
काय करू, झोप आली.
वाजी वाजी.
ही आमची बंधुताई निंबवलीची, माहीत असल गणपतीच्या vlog मध्ये. गाईज, आता आम्ही घाटनदेवीला चाललोय. नाही हो, बघा वैशालीचा पोऱ्या कसा खात. गाईज, आता आम्ही घाटनदेवीला पोहोचलोय, आता उतरतो. गाईज, एवढा मस्त वातावरण झालंय का मस्त असं वाटतं, काही नाही वाटत.
अरे, कहना क्या चाहते हो?
चढलो आम्ही.
मग आम्ही येतो आता संध्याकाळपर्यंत.
कशी लाईन लावले बघा गाईज, ही सगळी आमचीच मंडळी.
तर गाईज, आता आमच्या बसमध्ये 40 जणी आहेत. आता मी प्रत्येकीला नाव विचारते आणि गाव विचारते, तुम्हाला पण ओळख करून देते प्रत्येकीची. तर चला.
हाय, माझं नाव वंदना बाळाराम भोई. मी निंबवलीला राहते आणि आपण आता जाऊया सप्तशृंगी आईच्या भेटीला.
हाय, माझं नाव सीमा हनुमान तांडेल आहे. मी वासुंद्रला राहते. आम्ही आता सप्तशृंगी आईच्या दर्शनाला निघालो.
माझं नाव कमला संतोष केने.
ना राहतो कुठं?
देवरुख.
बोल ना मग.
शांता शालिक केने, देवरुखमध्ये राहतो.
हाय, मी तेजूची फ्रेंड वैशाली. नको. हाय. बोल ना.
हाय, अस्मिता चंद्रकांत पाटील, देवरुंग.
हाय, मी अनुपमा प्रवीण
हाय, रेश्मा सोमवार.
नका ना.
हाय गाईज, मी शर्मिला, मी सातारशी आले. हाय गाईज, मी तेजूची आई. हाय, मी स्वाती निलेश पाटील, मी देवरुंगशी आले.
हाय, माझं नाव भाविका महेश पाटील आणि मी देवरुंगवरून आले.
बोल लवकर. या काय?
माझं नाव अन्वी दिनेश पाडवी, गावाचं नाव सापाड. चला पुढे, चला पुढे.
चला पुढे. काय बोल, काय काय?
हाय गाईज, मी सुनीता उमेश पाटील, मी तेजूताईची वहिनी.
वहिनी.
हाय, मी स्वप्नाली राकेश पाटील, मी तेजूताईंची वहिनी आणि देवरुंगची आहे.
अरे अरे, मारामारी नका करू.
मम्मी आली तुझी.
हाय, माझं नाव रश्मी, मी आहे देवरुंगची.
हाय, माझं नाव मनाली.
जादू टोना रे दादा केलाय जादू.